आज आपण बनवणार आहोत सुक्या बोंबलांचे झणझणीत कालवण, जे एकदा खाल्लं की पुन्हा पुन्हा बनवावं असं वाटेल. मसाल्यांचा एकदम परफेक्ट तडका, बोंबलाची खास चव आणि या घरभर दरवळणारा सुवास. चला तर मग सुरुवात करूया. मी इथे 8 सुके बोंबील घेतलेले आहेत. बोंबील म्हणजे एक प्रकारचा मासा जो समुद्रात सापडतो आणि किनाऱ्यांवर वाळवून सुकवला जातो. हा प्रामुख्याने महाराष्ट्र, गोवा आणि कोकण किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात मिळतो. आता आपण या बोंबलाचे प्रिपरेशन सुरू करणार आहोत. आधी त्याला नीट साफ करून घेऊ, मग साईडचे पंख आणि तोंड कट करून घेऊ आणि नंतर आपल्याला आवडीनुसार मोठे किंवा बारीक तुकडे करून घेऊया. बघा, या प्रकारे मी सर्व बोंबील कट करून घेतलेले आहेत. आता पुढची प्रोसेस करूया. आता मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण कट केलेले सुक्या बोंबलाचे तुकडे टाकून घेणार आहोत. हलकंसं हलवून घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये जे लहान पंख राहिलेले असतील किंवा बारीक धागे असतील ते सगळं जळून जाईल. हे असं केल्याने बोंबील खाताना तोंडात काही येत नाही आणि चव अजून छान लागते. बघा, या प्रकारे ते थोडं लालसर होत आणि छान भाजून घेतलं जातं. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. धुवून घेतल्यावर तुम्हाला दिसेल त्याच्यामधील जी बारीक धाग्यासारखी घाण असते ती सगळी निघून जाते आणि मग बोंबील पूर्ण स्वच्छ आणि तयार होतात आपल्या झणझणीत कालवणासाठी. आता एका कढईमध्ये आपण थोडं तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यामध्ये आपण 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकूया. या कढीपत्त्यामुळे आपल्याला कालवणाला एकदम भन्नाट सुगंध येतो. यानंतर मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा तेलात टाकून घेऊया. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. थोडा वेळ घ्या, कारण कांदा जितका छान परतला जाईल तितकी भाजीला चव आणि रंग एकदम अप्रतिम लागतो. बघा, आता कांदा छान गोल्डन झालेला आहे. आता आपण त्यामध्ये एक टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटोही आपल्याला कांद्याबरोबर परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान परतवून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण मसाले घालूया. पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा मालवणी मसाला पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट. सर्व मसाले एकत्र करून छान परतवून घ्या. मसाले भाजताना गॅस मध्यम ठेवा, कारण मसाले व्यवस्थित भाजले गेले की कालवणाला एकदम खास अशी झणझणीत सुगंध आणि रंग येतो. आता त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घ्या, म्हणजे मसाला छान शिजेल आणि एकसंध होईल. पुन्हा एकदा छान असं परतवून घ्या.
बघा, या प्रकारे मसाले छान शिजले आहेत. आता आपण त्यामध्ये बोंबलाचे तुकडे टाकणार आहोत. बोंबील मसाल्याबरोबर 2 मिनटं परतवून घ्या, म्हणजे सगळा मसाला माशाच्या तुकड्यांमध्ये एकदम छान मुरेल. यानंतर झाकण ठेवून 2 मिनटं शिजू द्या. 2 मिनिटांनी झाकण काढून परत एकदा हलकंसं परतवून घ्या. बघा, आता मसाला बोंबलामध्ये एकदम छान मुरलेला आहे. आता मी यात 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. सर्व मिक्स करून घ्या आणि चवीनुसार मीठ घाला. पुन्हा एकदा मिक्स करून झाकण ठेवा आणि मंद गॅसवरती सुमारे 10 मिनिटं शिजून घ्या. झाकण काढून पहा, पाणी थोडं आटलेलं आहे आणि कालवणाला सुंदर थिकनेस आलेला आहे. हलकंसं परतवून घ्या आणि उलथाण्यावर एक तुकडा घेऊन बघा, बोंबील पूर्ण शिजलेलं आहे. आता आपलं सुक्या बोंबलाचं झणझणीत कालवण तयार झालं आहे. हा स्वादिष्ट बोंबलाचा कालवण चपातीसोबत, गरम भातासोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत एकदम अप्रतिम लागतो. अशाच नवनवीन झणझणीत आणि पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन भन्नाट रेसिपीसोबत. धन्यवाद.